होळी आणि रंगपंचमीचा सण अवघ्या 2 दिवसांवरती आलाय आणि सगळीकडे या सणाची रेलचेल बघायला मिळते. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांचीच लगबग सुरू झाली आहे. बाजारामध्ये विविध रंग, पिचकाऱ्या या विक्रीसाठी उपलब्ध झाल्यात. मुंबईमधल्या बाजारपेठा सुद्धा सजून गेलेल्या आहेत आणि इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी.
होळीला अवघे काही दिवस उरले, धुलिवंदन सोमवारी आहे आणि याच सगळ्यासाठी बाजारपेठेत लगबग पाहायला मिळते खरेदीसाठी. आणि आपण सध्या आहोत मुंबईतील सगळ्यात मोठ्या आणि प्रसिद्ध असलेल्या मस्जिद बंदरच्या या बाजारपेठेत. आपण जर पाहिलं तर मस्जिद बंदरच्या या बाजारपेठेमध्ये होळी निमित्त लागणारं जे साहित्य आहे त्याच्या खरेदीसाठी नागरिकांची लगबग पाहायला मिळते. दुसरीकडे जे रंग असतील, पिचकाऱ्या असतील, हे सगळं जे आहे ते बाजारपेठेत आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अगदी लहान ते मोठ्या आकाराच्या पिचकाऱ्या ज्या आहेत त्या या ठिकाणी असलेल्या पाहायला मिळतात. बाहेर देखील जे आहेत छोटे छोटे स्टॉल लागलेले पाहायला मिळतात आणि या स्टॉलवर देखील अवघे छोटे छोटे पाकिटं जी आहेत ती रंगांची तयार करण्यात आलेली आहे. त्यामुळे जर आपण पाहिलं तर अवघे काही दिवस उरलेले आहेत आणि बाजारपेठेत रंग खरेदीची लगबग जी आहे, पिचकारी खरेदीसाठी लगबग जी आहे ती पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर सुट्टे रंग घेण्यासाठी देखील बाजारपेठेत गर्दी पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर हे पक्के कलर आहेत, त्याचबरोबर सिल्वर, गोल्डन असे विविध रंग जे आहेत ते घेण्यासाठी इथे बाजारपेठेत जे आहेत ते नागरिक येताना पाहायला मिळतात. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर अवघ्या काही दिवसात धुलिवंदन आहे आणि त्याच सगळ्याच्या खरेदीसाठी बाजारपेठेमध्ये आपल्याला ही लगबग पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट कविता सह धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.
तर होळी आणि रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठांमध्ये सुरू असलेल्या अशाच लगबगीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी धनश्री धुरी यांनी.
होळी म्हटलं की रंगांचा, आनंदाचा आणि उत्साहाचा सण. मुंबईत सध्या सर्वत्रच होळीच्या खरेदीची लगबग पाहायला मिळते. मी आली आहे मुंबईतील सर्वात मोठ्या होलसेल बाजारामध्ये मस्जिद येथे. तुम्ही इथे पाहू शकता वेगवेगळ्या रंगाचे कलर्स आहेत. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्व काही हे कलर्स वापरू शकतात. असे हे ऑर्गॅनिक कलर्स इथे पाहायला मिळतात. खूप असे वेगवेगळ्या रंगांचे वगैरे कलर्स आहेत, फ्लोरोसंट असो किंवा नॅचरल कलर्स सगळे इथे पाहायला मिळतात. दुसरं तुम्ही इथे पाहू शकता की बच्चे कंपनीची सगळ्यात म्हणजे आवडणारी अशी गोष्ट म्हणजे पिचकाऱ्या वगैरे इथे तुम्हाला पाहायला मिळतात. 10 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत सगळ्या अशा पिचकाऱ्या इथे तुम्हाला पाहायला मिळतात. दुसरं इथे तुम्ही पाहू शकता ह्या छोट्या छोट्या पिचकाऱ्या पण इथे पाहायला मिळतात. म्हणजे ह्या 20 रुपये असो, 10 रुपये असो, ह्या सगळ्या पिचकाऱ्या इथे तुम्ही पाहू शकता. दुसरं इथे तुम्ही पाहू शकता की हे काही मास्क वगैरे इकडे आपल्याला पाहायला मिळतात. फुगे आपल्याला पाहायला मिळतात जे लहान मुलांना खूप आवडणारे असतात त्यांना. पिचकाऱ्या वगैरे, फुगे वगैरे हे सगळं आपल्याला इथे पाहायला मिळतंय. ह्या वॉटर बॅगवाला आपल्याला लहान मुलांचं खूप आकर्षण असतं, त्यावालाही इथे पाहायला मिळतात. सगळे इथे बाजारपेठा होळीसाठी सजलेलं आपल्याला पाहतात. अवघ्या काही दिवसांवरती येऊन होळी ठेपलेली आहे आणि सर्वत्रच होळीची लगबग ही पाहायला मिळते आहे. कॅमेरामॅन कवितासह धनश्री धुरी, pudhari news.